तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांना आज व्हिडिओ करायली, म्हणजे 5-6 दिवसाचा गॅप पडलेला, थोडी तब्येत खराब नव्हती, त्यामुळे रिक्षा पण गेलो होतो. आज रिक्षा काढली, रिक्षाचं एक दोन टर्न मारलं मस्त तिथे घळघळीत झिरो झिरोमध्ये डायरेक्ट MIDC ते कोल्हापूर सपला शॉर्ट एक्सप्रेस. सपला विषय सपला, जिथं विषय सपला, जिथं सपला तिथं विषय सपला. तर मग कस्टमरचा फोन आला की बाई टॅटो काढायचा आहे. सांगलीवरून कस्टमर यायला लागले आपल्याकडे टॅटो काढण्यासाठी सांगली. तर प्रिंटा घेऊन आलो. तर काम तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता घरी जाणार आणि टॅटोच्या प्रिंटा तयार करणार आणि टॅटो काढायला बसणार आहे. तर सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, हा तुम्हाला टॅटोची माहिती मिळून जाईल. Thank you. तर नमस्कार मित्रांनो, फायनली टॅटो कंप्लीट झालेला आहे. कंप्लीट बघा, कंप्लीटमध्ये का नाही 4 तास लागले. 4 तासात हे बोटाचा असा हाल झाले बघा. हे इकडे गेले, हे गेले गांधीनगरला, हे गेले तावडे हॉटेलला, असं <laughs> परिस्थिती झाल्या. तर कसं असते, टॅटो कसा काढलाय हे जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या आता टॅटो बघायला. जवळ जर चालते, टॉर्च पण दिसतोय.
एक मिनिट थांबा. हे पत्त्याने साईंची पळायची गाडी यायला पाहिजे ना सकाळी फोन करून विचारलं.
आम्ही कोल्हापूरमध्ये येऊन सांग की यायला वेळ होणार आहे, आल्यावर फोन करतो.
का नाही, सकाळी उद्या.
काय आपण जायचं आहे नसवाडीला.
हॅलो.
नरसोबावाडी.
तुम्हाला 10 मिनिटात
तिथे काम धरले ना, बरोबर मंदिरापाशीच काम आहे आणि आज जायला एंट्रीच नाही.
चालते चालते नाही.
दत्त जयंती आहे ना.
होय, 10 मिनिटात तुम्हाला फोन करतो की. नाही नाही नाही, ते माहिती आहे की. चालतं.
असू दे का, बंद करू?
चालतं.
आज ठीक आहे.
करू?
आज दे चालू.
चालते चालते चालते.
हॅलो. काय मला माहित नाही का? का कुठे गेला? नाही बाई, मी कशाला घेऊ ते? ह्याच्यात बघ की, कपाटात होतं ग पप्पांच्या ते लाकडी. अवघड आहे मग. ह्याच्या खाली बघ, पडलाय काय? हा आहे काय? कुठं होता? मग सायने कपाटात बघितलेला मी. हां.
ठेवू काय?
बस.
व्हिडिओ चालू कर आता. दुनियाभर हात फिरतोय तू.
पडलाय फ्लॅश?
झालाय तर टॅटू काढायचा. आता शॉपमध्ये तुम्हाला असा एक बर सोडायला की खाली.
हाय की तुझं हे आहे की.
काय?
स्टँड आहे की मॅडम?
अरे.
पूर्ण असते असं, खाली पाहिजे तर खाली घ्यायचं, वर पाहिजे तर.
होय, आता ह्याच्यासारखं आणलं होतं मी.
तिकडे लक्ष देऊ नकोस, तिकडे व्हिडिओ कर बंद. मम्मीचं काय ऐकून आपल्याला हे करायचं आहे.
अरे
<laughs> युट्यूबला टाकायचंय.
होय.
मम्मी असल्याशिवाय कुठलं होत नाही, लक्षात घे.
मम्मीने प्रिंट काढून दिली नाही मला.
हा.
प्रिंट काढून दिली नाही श्वेता टॅटूला.
तेच त्यात काय घाल मशीनमध्ये माझ्या गपचूप. 2 मिनिट या. कोण आहे?
कोण आहे?
मारवाड म्हातारा.
असू दे की बंद करू?
असं दे. एक मिनिटाचं कर रे.
एक मिनिटाचं होय.
1-1.5 मिनिटाचं.
हम्म.
दुनियाभर हात फिरतोय आता. हा, बोला. येऊ काय खायला आणले का मला? बसा भाऊ.
नाही नाही, बसा की. तुम्हाला काल दिसायला लागलो. कोण आहे?
खडतर.
लोक काय? लोक आहे.
बोल की. बाहेर आहे ना सांग.
खतरनाक दिसत.
खतरनाक व्हायला 4 तास बसवलाय खतरनाकला.
कसं वाटलं?
मस्त.
मस्त म्हणजे किती वेळ गेला?
तरी 2 तास गेली की.
कुठं आलाय?
सांगली.
कसं काय आलाय इकडे?
तुमचे व्हिडिओ बघून.
सपला विषय, लावा ताकद.
लावा ताकद.
दुखलं काय?
नाही, थोडं नाही.
थोडं काय, डोळे का लाल झालेत मग? आवडलं काय?
हो, मस्त.
नेक्स्ट टाइम
येणार नक्की.
आता परत येताय नाही काय मध्ये एवढं दुखली म्हणलं.
येणार येणार.
आता असं करा त्या हाताने.